नमस्कार, Shital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहता येतील. चला तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत टोमॅटो शिमला मिरची ग्रेव्हीची रेसिपी. चला तर पाहूयात त्यासाठी लागणारे साहित्य. इथे मी मीडियम साईजचे चार ढोबळी मिरची, दोन टोमॅटो, आलं लसण आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं आणि बेसिक मसाले आणि कोथिंबीर, एवढ्याच कमी साहित्यामध्ये आपली झणझणीत भाजी तयार होणार आहे. चला तर गॅसवर एक कढई ठेवून त्यात मी चार चमचे तेल टाकून घेतली आहे. आता तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात जिरं मोहरी टाकून घेऊयात. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. आलं लसणाची पेस्ट टाकून आलं लसणाची पेस्ट मिनिटभर चांगलं भाजून घेऊयात आणि त्यानंतर त्यात भाजलेलं सुकं खोबरं टाकून घेऊयात. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतून घेऊयात. यानंतर यात भाजलेलं सुकं खोबरं टाकून घेऊयात. मी इथे चार चमचे भाजलेलं सुकं खोबरं टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. सुकं खोबरं चांगलं परतून घेऊयात, कारण त्याला चांगलं तेल सुटेल. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण काळं तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर यात टाकणार आहोत. बस एवढेच बेसिक मसाले आपण या भाजीमध्ये टाकणार आहोत. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चांगलं परतून घेऊयात. मसाला भांड्याला लागला नाही पाहिजे याकडेही लक्ष देऊयात, म्हणून अधूनमधून चमचा फिरवत राहायचा. मसाला भांड्याला लागू नये म्हणून मी यात थोडंसं पाणी घालून मसाला चांगला भाजून घेणार आहे, जोपर्यंत त्याला तेल सुटणार नाही तोपर्यंत. तुम्ही बघू शकता आपला मसाला चांगला भाजला आहे. आता यात मी टोमॅटो टाकून घेते आणि टोमॅटो चांगले मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे आपल्याला. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिटे शिजवून देऊयात आपण. पाहूयात आपले टोमॅटो शिजले आहेत का. टोमॅटो चांगले शिजले आहेत. आता त्याला चमच्यानी चांगलं मिक्स करून घेऊयात. मसाला आणि टोमॅटो चांगलं एकजीव झाला आहे. आता यात गरजेनुसार पाणी ॲड करून झाकण ठेवून देऊयात आणि दोन मिनिटे शिजवून घेऊयात.
आता पाहू शकता भाजी छान शिजली आहे. आता यात मी शिमला मिरची ॲड करत आहे आणि चांगलं परतून घेऊयात. भाजी चांगली मिक्स करून आणखी दोन मिनटं शिजवून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घेऊयात. पाहू शकता आपली भाजी तयार आहे. आता यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि तयार आहे आपली झणझणीत टोमॅटो शिमला मिरची ग्रेव्हीची भाजी. ज्यांना कटाची आमटी जमत नाही त्यांनी ही भाजी तर नक्कीच ट्राय करावी. तयार आहे आपली टोमॅटो शिमला मिरची ग्रेव्ही. गरम गरम भातासोबत किंवा पोळीसोबत एन्जॉय करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि रेसिपीला लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खा आणि मजेत राहा. धन्यवाद.